नाही कळलं मला.
बघ ना.
काय?
म्हणजे करायला.
काय? मी आले अमृता मायकी जे हो, आली आली अमृता ताई. आशिष दादाला बोलू का? <laughs> बोलू का आशिषला? सांग पटकन, लगेच लिंक टाकते त्याला. किती दिवसांनी भेटली? मी तर रोज येते. रोज म्हणजे एकच दिवस नाही घेतली मी लाईव्ह. काल पण होती. काल तर काय मज्जा आली, तू पाहिजे होती काल दुपारी. काल लय मज्जा आली, एकीला लय घेतलं होतं. <laughs> थांब बोलवती. बोलू का सांग तू फक्त. कशी आहेस तू? झालं का जेवण वगैरे बनवून? अहो कुठून? आम्ही मुंबईहून. अनिल दादा welcome, जय भीम. हाय ताई, कशाचा आहात? कशा आहात? चला चहा झाला काय? हो किशोर दादा, चाय झाला. Welcome. मी मस्त आहे दादा, तुम्ही कसे आहात? तुमचा चाय झाला का? अहो कुठून? आम्ही मुंबई. अनिल दादा जय भीम. बोलवा, येईल पडत पडत. बरं बरं, मी मस्त. Like done. थांबा, एक लिंक टाकून आली मी. चालू आहे पण लिंक टाकते एका जणाला, दोन मिनिटं फक्त. टाकली टाकली. मी मस्त. Like done. Thank you Anil दादा. झालं का चाय पाणी तुमचा? हाय किशोर दादा, welcome. गोव्यावरून आता मुंबईला निघालो यायला गाडी घेऊन. हो का? वैभव दादा हाय, welcome. कसा आहेस तू? बरेच दिवसानंतर आलास. कशा आहात ताई साहेब? मस्त मी. विनोद दादा, वैभव दादा, विनोद दादा welcome. अक्का जय भीम, जय खानदेश, जय भीम, जय खानदेश. विनू दादा, झाला का चाय पाणी विनू दादा? विसरलात तुम्ही मला आता. नाही वैभव दादा, येतोय येतोय. <laughs> हो अक्का, चहा पाणी झाले तुमचे? हो माझा झाला मग अशी चार वाजता झाला. अमृता दिदी हाय.
<laughs> अमृता माय, लाईक करा रे पटापट सगळ्यांनी. Hi Vaibhav. Like done, thank you Vaibhav दादा. तूच बऱ्याच दिवसानंतर आलास वैभव दादा, माहितीस का तुला? श्रुती येत नाही माहिती का? आज नवीन लुक मध्ये आला, काय विशेष आहे घरी? कोण मी? काय नाही. अमृतताई कशा आहात? जय भीम माय मनी अक्का. नितेश दादा welcome, जय भीम. त्या दिवशी म्हणे चालू ठेव अक्का, चालू ठेव अक्का, आणि फुरकन गयात नाही किसन. आणि मी म्हण राही हो, नितेश दादा बाय करा, नितेश दादा बाय करा. मग म्हटलं जाऊ दे आता चालणी गयात म्हटलं नितेश दादा आ ते बंद करस म्हटलं. मग मी नी बंद कर दिनी. मस्त. अमृता माय काय जेवण बनवलं? तुषार दादा welcome, like done, thank you. नमस्कार, राधे राधे तुषार दादा. झाला का चाय पाणी? चाय नाही पित म्हणा तू. माली झोप लाग गई होती. बापरे, लाईव्ह चालू होती तरी माहित नाही का बरं तू नाही करत का अमृता ताई? कशा आहेत ताई? मी मस्त. तुषार दादा तू कसा आहेस? जेवण काय बनवलं आहे आज ताई? मी डाळ भात, गवारीचा ठेसा, परत आपल्या मिरचीचा ठेसा. अमृता ताई ओळखलं का मला? राधे राधे ताई. गुड इव्हिनिंग ताई. गुड इव्हिनिंग भावेश दादा welcome. Coffee पित असतो ताई. हा कॉफी पित असतो तेच. माझी मायने काय बनवलं काय माहिती. हो का? तू नाही करत मग स्वयंपाक? हो वैभव. मी पण एकदम मजेत ताई. हो का तुषार दादा? अरे वा. किशोर जोपर्यंत गॅप देणार नाही तोपर्यंत पहिलीतच बस तू. तुषार दादा याला काही शिकव रे बाबा, नुसता गॅपच देत नाही बाबा. ये नाश्ता करायला ताई. भावेश दादा काय नाश्ता आहे? पाठव पार्सल. बघा अमृता ताई पण विसरला ताई साहेब मला. बापरे मी नाही विसरत. तू नाव चेंज केलं बघ. तुला कोणीतरी माझ्या लाईव्हला बोललो तो वैभव या असं नाव होतं तुझं, तर तू वैभव ठेवलं. हो आपण मजेतच असतो ताई. हो ना तुषार दादा, कशाला दुसऱ्याचं टेन्शन घ्यायचं. तुषिप दादा welcome, हाय. कसे आहे तुषिप दादा, झालं का जेवण?
कायम मजेत असतो आपण, मग काय विषय आहे का? खोल आहे आपला विषय. How are you? I am fine Tusif दादा, तुम्ही कसे आहेत? ती मला डिगभर काम सांगते, मी येते बाहेरून पडून कुसुमताईशी बोलायला. अरे बापरे. पाणीपुरी, अरे वा, माय फेवरेट भावेश दादा. पाणीपुरी खूप दिवसानं खाल्ली मी, खूपच दिवस झाले. I am good. Okay Tusif दादा, झालं का नाश्ता वगैरे? नाही रे वैभव. टेन्शन द्यायचं ओ ताई. हा ना, मग काय, लेने का नहीं, सिर्फ देने का टेन्शन. सबस्क्राईब आणि आठ नंबरला लाईक डन, thank you. कुठून आहेत दादा? Thank you so much सबस्क्राईबसाठी. ए मग तुम्ही पण नाश्ता करायला. हो का, बरं बरं. अमृताताई, चाय झाला का? मच्छिंद्र दादा, कुठून आहेत आपण? बरोबर ना वैभव दादा? वैभ्या नाव होतं की नाही आयडीचं? खरं खरं सांग. तुला माझ्या लाईव्हला कोणीतरी बोललो होतं, काय वैभ्या नाव ठेवलं, वैभव तरी बोल, वैभव तरी ठेव असं.